आच्चा, पार का विधानसभेच्या निवडणुकीत पार पडला एवढं वर्ष पाण्यापासून वंचित राहिलेला तालुका ह्या तालुक्याला पाणी आणण्यासाठी खूप प्रयत्न करून सुद्धा यश बऱ्याच प्रमाणात मिळून सुद्धा आपल्याला जनतेने का नाकार था। हा प्रश्न तुमच्याच नव्हे तर आमच्याही मनात सारखा त्रास देतो तुम्ही त्यांचा निराश झाला असा आपण खूप मागे पडलो लोकसभेला थोडं मागे होतो विधानसभेला अजून जागे मागे पडलो तस व्हायचं तर काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी संशोधन केलं मतदार पण गेले जवळजवळ सहा महिने मतदार यादी तपासली आणि मग आपल्याला कळलं आपण हरलो नाही आपण आपल्याला चोरी करून हरवलं गेलेलं बऱ्याच मतदारसंघात झाला असेल बाळासाहेब पण ह्या मतदारसंघात खास करून ठरवून केलं आहे ह्या जड तालुक्याचा रहवासी आहे त्याचा जन्म झाला पाच पाच सहा सहा पिढे सांगतो त्याला तो हिच मुक्कामी आहे त्याची जात बघून त्याचा धर्म बघून त्याचा बद्दल या निम्न नाव जुळवले जो आजपर्यंत मतदान झाला निकाल लागला आजपर्यंत ह्या तालुक्यात आलाच नाही अशा माणसाचं मात्र मतदार यादीत नाव सापडलं नाही नाही गावात राहत माणसं पाचशे मतदान झालं पंधराशे कुठून आले लोक मतदान करून गेली आपण कुठली गाफील राहिलो आपण काम करत राहिलो निधी आणत राहिले आपण आपल्याच खाली आपला मतदारच मतदार पूर्वीच्या काळात कसं होत बघ कुठल्याही धंद्याच व्यवस्था नसेल आता आम्ही बी गाडी विकतो आमचा धंदा आहे शाळा चालवतो एखाद्याला सेवा दिलेली लगेच बोलतो दाखवतो तुला पण गेलो तरी इलेक्शन तसं असते जो कोण एखादा कार्यकर्ता आला आपण तुला वाकडं बोललो काय म्हणतो येऊन निवड तू तुला अरे तू म्हणता नाही नाव तुम्ही काय दाखवतो कशी लोकशाही जगायची विचार करा काम करा करा लोक शिवाय आता लोक आमदार फोन घेला फोन केला आता काय फरक पडला फोन घेतला का नाही घेतला निवडणूक आल्या तुमचं नाव ओढवला कशाला कुणाचा फोन घेतले आणि आपला तालुका खास करून का सांगितलं आपली परत बोलत आहे आपलं कोण आणि कोण आपल्याला कळणार पाच वेळा बाहेरचा निवडून दिला भूमिपुत्र आपण उभा केला काम करणारा भूमिपुत्र उभा केला प्रत्येकाला नावाने ओळखणारा उभा केला रात्री दिवसा होऊन घेतो पळतो असा उभा केला मात्र आपण त्यालाच पाटला बाहेरचा पण मिळून दिला पक्ष आता पुराचा बांधा लागणार आहे का आज आपण पदाधिकारी निवडी करतोय का तुमच्याकडे जबाबदारी देतोय तर पुन्हा आपल्याला ही बांधणी त्या मतदार यादीपासून वर्षपर्यंत करावी लागणार <coughs> काम ही होत राहणार मी तुम्हाला आश्वासन देतो मला साम दे मतदारसंघ तरी असले तरी बाळासाहेबांनी मला निर्देश दिलेला आहे की जरा आमच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष झाला जत विधानसभा मतदारसंघाकडे खास लक्ष द्यायचं तीन साडेतीन कोटी ह्या वर्षी अनेक तुमची भाषा समजू शकतो तुम्ही मराठीत बोला मराठीत कार्डित बोला कार्डित तुम्ही आमदार मिळून दिला तो वेगळीच भाषा बघतो पक्षाचीच समजते त्याला जी काय थो थो। काम ह्या तालुक्यात येतील कसं असते मागणी आम्ही गावात जातो आम्ही आलो तुमच आभार थोडी गाव आम्ही केली तुम्ही गावात काम सुचवलं लिहून घेतलं पाठवड केला ते काम तुम्हाला मंजूर केलं ही पद्धत कामाची असते त्यांची पद्धत कामाची वेगळी आहे कॉन्ट्रॅक्टर टक्केवारी कशाला जास्त मिळणार आहे कॉन्ट्रॅक्टर काम सुचवतो पण कॉन्ट्रॅक्टर कुठला पण कॉन्ट्रॅक्ट तिथून सुटना हे आमदार काम राहतात लगेच काम करतो त्यामुळे आपल्याला लोकांपर्यंत आता वेगळ्या पद्धतीने जावं लागलं इतर पक्षांकडनं काय काय शिकण्यासारख्या गोष्टी असतात शिवसेनेकडनं मग काय ते शिकायच असते एवढी लोक सोडून गेली तरी शिवसेनेला मुंबईकडे होतं का पडली

असेल त्या सगळ्याचे नंबर माझ्या मोबाईल महिला भगिनींना भेटता त्यांच्या आजरी समजून घ्या आधार कार्ड नाही कुणाला सवलती मिळत नाही कुणाला धान्य मिळत नाही लोकांकडे लोकांकडे जाऊया लोकांच्या आजरी समजूया कुठली काम आहे जनतेक न येऊ दे हिन बोल नाही आहे शाळेची अडचण आहे महिला ह्यासाठी हे काँग्रेस पक्षाच संघटन आपल्याला मजबूत करावं लागणार आणि जी ताकद लागेल जी शक्ती लागेल ती आम्ही ह्या ठिकाणी तुमच्या ह्या संघटनेला देण्यासाठी ह्या ठिकाणी आलो महिलांच्या मतांकडे वेगळ्या पद्धतीनं दहा गांधी बघायचा प्रयत्न करतो कर्नाटक असेल तेलंगणा असेल त्या ठिकाणी आपण लोकांना शब्द दिला की महिलांना आम्ही तीन हजार सवलती त्या ठिकाणी जाहीर केल्या महिलांनी साथ दिले आणि आज तुम्ही शेजारच राज्य तुमचं आहे तिथं सुद्धा आज मोठ्या सवलतीचे झाला महिला एस टीचा प्रवास करतात महिलांना महिन्याच्या महिन्याला पैसे करतात हे मात्र कदाचित ह्या महाराष्ट्र राज्यात आपलं यश बघून त्या सरकारने जाहीर केलं आणि आपण जो शब्द दिला होता की महिलेला महिन्याला रुपये कदाचित आपण कमी पडलो आपल्या माता बंदी पर्यंत हा मुद्दा पोचवायला आपण कमी पडलो त्या माता बंदींना आपण विश्वास द्यायला लागणार आहे की तुमचा फक्त मतासाठी वापर करणारा काँग्रेस पक्ष नाहीये तुमच्याकडे आपल्या हक्काची म्हणून आपली आई म्हणून हा काँग्रेस पक्ष आहे ह्या काँग्रेस पक्षाला पुन्हा आपल्याला निवडून द्यावं लागणार हे समजून सांगावं लागणार त्याला का म्हणतात तो द्यायला लागणार आहे ह्या तालुक्यात जवळजवळ प्रत्येक गावात महिला कामा कामानिमित्त एक केंद्र

महिलांच्या न काय समजून घ्या आपण मशीन देऊ काम देऊ रोजगार देऊ महिलांसाठी आपण काम करू नये आज, आज आपला भाऊ जो राबतोय त्याच्या घराला थोडा आधार त्या बहिणीच्या माध्यमातून मिळत असेल तर सहकार्य करू हे काम आपल्याला पुढे या चार वर्षातून करून द्यायचं आहे हे पक्ष सत्तेत नसला तरी लोकांसाठी राबतो हे आपल्याला दाखवून द्यायचं आम्ही विक्रमदादांच्या पदावर सगळे तुम्ही आम्ही निराश झालेलो आहे

सत्ता ही फक्त तुमच्या काम करण्यासाठी आम्हाला नाही सत्तेसाठी कोणी आणि सत्तेसाठी आमचं फक्त सत्ता मिळाली तर ह्या तालुक्याला जास्तीत जास्त पाणी अर्थाई आज ह्या ठिकाणी मैशालच्या विस्तार योजनेत अजूनही तुटे आणि विक्रम विक्रमदा ते बोलून दाखवल्या दादानी जी मागणी केली पाणी मान्य मंजूर झालं आपल्याला ते अठराशे कोटीची मंजुरी झाली हे खरं आहे मात्र आपली मागणी दादांची त्याच्यावर खूप मोठी होती आता जे पाणी येणार आहे ते पूर्ण तालुक्याला पुरणार आहे ग नाही गरीब धक्काला फक्त सत्तावीस टक्केच तालुक्याचा जमीन भेसेल असं नियोजित करून हा मैशाचा विस्तारित प्रचार केला गेला आम्ही जांनी गेली आता आम्ही गेले काय के मागणी केली अजूनही हजार कोणी द्या आधी पाणी पाहिलं तर नदीत उचलूया भाऊ भावन चालले कर्नाटकात अजून उचलूया आणि नवीन बाईक आता हाय त्याच्या दुप्पट शक्तीची वाट क्षमता असलेली बाईक नवीन टाकून ह्या दस तालुक्या पुरतं तुम्ही पुन्हा पाणी वाढवून दिलं पाहिजे नाहीतर परत पाणी सुरू झालं त्याच्यावर रोज भांडणं आता सुरूच आहे माझा असं दिसून आहे तो पण वर भरतो तो पुढच्या गावात जातो तो बंद सुरू ठेवतो मला पाणीच मिळत नाही वाच काय होतात कारण तुमचं नियोजन अर्धवर राहिलं आहे महाराष्ट्र शासनाने सुद्धा हा प्रस्ताव जी पालकांना मागणी केली टेंपोचा भांडवल आता मी दिल्ली दिलेला आहे वैशाल विस्तारित असो आणि ह्याला केंद्राचा खास निधी तुम्ही अजूनही आता प्रतीक दादा होते महेशाल प्रकल्पाला हजार कोटी झाले मंजूर म्हणून आज आपण उत्पर्यंत आलेलो आहे ह्या प्रकल्पाला सुद्धा केंद्रात मी खासदार म्हणतो एक हजार ते पंधराशे कोटी अजून निधी मंजूर केल्याशिवाय मी शाळ बसणार नाही